आपल्याला एक पेशंटनी प्रश्न विचारलाय, त्यांच्या कायम छातीत दुखायचं आणि त्यांना वाटलं की तो हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम आहे, म्हणून त्यांना जेव्हा जेव्हा दुखायचं तेव्हा त्यांनी ई सी जी केले. सो डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की हे हार्ट रिलेटेड नाही आहे, तुम्हाला acidity आहे. प्लस त्यांच्या मनात भीतीही बसली आहे. तर यावर स्वयंपूर्ण उपचारांनी त्यांना बरं होता येईल का, असा त्यांचा प्रश्न आहे.
निश्चित बरं होता येईल. मुळातच आता हे जे दुखणं आहे, आपलं जर इथली रचना बघितली तर अन्ननलिका आणि श्वासनलिका ही एकत्रच एका ठिकाणाहून जाते, त्यामुळे त्या दोन्ही बारक्या आहेत. ज्या वेळेला पित्ताचा त्रास होतो आणि त्यातनं वात बाहेर पडायचा प्रयत्न करतो, म्हणजे आपण डेकर असं म्हणतो, तर तो तिथे अडकल्यासारखा होतो आणि ते दुखायला लागतं.
हं.
आणि ती जागा नेमकी अशी आहे की ती बरोबर हृदयाच्या शेजारी आहे, त्यामुळे तिथे दुखायला लागलं की पहिली शंका प्रत्येकाला तीच येते, अरे बापरे हे बहुतेक काहीतरी विचित्र आहे बरं.
शेजारी हार्ट रिलेटेड
त्याच्यामुळे त्या व्यक्तीला सतत वाटत राहतं की हे नाही, हे काहीतरी चुकतंय, बहुतेक डॉक्टर चुकतोय किंवा रिपोर्ट चुकतोय, मला तर हार्टचाच त्रास.
मला त्रास होतो.
आणि मग ती भीती घर करते आणि ती भीती काढण्यासाठी स्वयंपूर्ण उपचार हे नक्की उपयोगी पडू शकतात.